नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आकाशभेट भाग सहावा, अखेरचा भाग. दुसऱ्या दिवशी मीरा पुन्हा श्री अरविंदांना भेटायला गेल्या. त्यावेळी पॉल रिचर्ड्स त्यांच्यासोबत होते. पॉल यांची श्री अरविंदांबरोबर पुढे येऊ घातलेल्या युद्धाविषयी, भवितव्याविषयी चर्चा चालू होती. मीरा यांना त्यात फारसा रस नव्हता. चर्चा कानावर पडत होती. ते किती वेळ बोलत होते कोण जाणे, पण त्याकडे मीरा यांचं लक्ष नव्हतं. श्री अरविंदांच्या चरणापाशी त्या केवळ स्तब्ध बसून राहिल्या होत्या. काही वेळाने मीरा यांना जाणवले की एक शक्ती त्यांच्यात अवतरित होत आहे. शांती, निश्चल नीरवता आणि काहीतरी विराट असा तो अनुभव होता. वरून अवतरलेली ती दिव्य शक्ती त्यांच्या हृदयापाशी येऊन स्थिरावली. चर्चा आटोपल्यावर त्या उठल्या आणि निघाल्या तेव्हा त्यांना जे जाणवले त्याबद्दल त्या लिहितात. आजवरच्या आयुष्यात जपलेल्या, तयार झालेल्या साऱ्या मनोरचना, मानवी जीवनाच्या हितासाठी पाहिलेली सारी सुंदर स्वप्न, साऱ्या संकल्पना बंद डोळ्यांसमोर ढासळून पडत आहेत. सारे काही निमिषार्धात नाहीसे झाले आहे. मला आता काहीच माहीत नाहीये, समजत नाहीये. मी पूर्णतः कोरी पाटीच झाली होते जणू. ही स्थिती जपण्यासाठी, त्याला धक्का लागू नये यासाठी मी पुढे आठ दहा दिवस प्रयत्नशील राहिले. तो अनुभव तसाच टिकून राहावा यासाठी त्या काळात मी अगदी अत्यल्प बोलत असे आणि तेही अगदी आवश्यक तेवढे, अगदी कामापुरतेच. आता त्यांचे चित्त सहस्त्रदलात नाही तर त्याच्याही वर असणाऱ्या केंद्राच्या ठिकाणी स्थिरावले होते आणि तेथूनच त्या जगाचा अनुभव घेत होत्या. नंतरच्या आयुष्यात हा शांतीचा अनुभव त्यांना कधीच सोडून गेला नाही. हे होते श्री अरविंदांचे सामर्थ्य. या अनुभवानंतर मीरा लिहितात, या अवस्थेत कोणताही विरोध न करता तुझ्याप्रत संपूर्ण समर्पित व्हायला मी शिकले. जर मी एखाद्या निरागस बालकाप्रमाणे बनण्यास संमती दिली तर एक नवीन शक्यता माझ्यासमोर उलगडताना दिसेल.
या अपूर्व भेटीमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट घडली होती. मीरा यांनी मानवाच्या उद्धारासाठी ज्या अनेक योजना मनामध्ये आखल्या होत्या त्या पूर्णतेस नेण्यासाठी आवश्यक असणारं भौतिक आणि आध्यात्मिक बळ त्यांच्याजवळ होतं आणि त्या बलप्रयोगाची प्रभावी रीतही त्यांना अवगत होती. परंतु एका प्रश्नाचे उत्तर काही केल्या त्यांना गवसत नव्हते. मानवजातीचा आजवरचा इतिहास पाहिला तर असे दिसते की अशा तऱ्हेचे सर्व प्रकारचे सर्व देशातले प्रयत्न काही प्रमाणात यशस्वी होऊन कालांतराने कालौघापुढे ते यश कुठल्या कुठं धुवून जाऊन नाहीसं होतं. आपल्या प्रयत्नांचंही असंच होणार का? या प्रश्नाचा उलगडा श्री अरविंदांच्या भेटीमुळे झाला. त्यांनी श्री अरविंदांना थेट प्रश्न विचारला होता की या पृथ्वीवर देवराज्य, सत्याचे राज्य स्थापन करण्याचे सर्व प्रयत्न थोड्याशा यशानंतर पुनरपी धुळीस मिळतात, यापुढेही हे असंच घडत राहणार का? अत्यंत तळमळीने विचारलेला हा प्रश्न ऐकून श्रीअरविंद गंभीर झाले. स्थिर दृष्टीने त्यांनी मीरा यांच्याकडे पाहिले आणि घनगंभीर आवाजात ते उद्गारले, नाही, यावेळी तसे घडणार नाही. आता उगवणारा नित्य नवा दिवस म्हणजे समर्पणाच्या यज्ञातील जणू एक नवीन आहुतीच असे. अशा प्रकारे मीरा यांचे जीवन सुरू होते. त्या परमेश्वराला उद्देशून लिहित होत्या, हा देह हे तुझे माध्यम आहे, माझी इच्छा ही तुझी सेवक आहे, माझी बुद्धी ही तुझे साधन आहे आणि सारे अस्तित्व तुझेच आहे. अशी भावावस्था जरूर होती, पण तरीही त्यांना जाणवले की स्वतःच्या सीमित व्यक्तिमत्वाच्या कचाट्यातून आपण अजूनही बाहेर पडू शकत नाहीये. परमेश्वराचे निस्सीम सेवक बनण्याच्या प्रयत्नात नेमकं काय आड येतं आहे याचा त्या कसून शोध घेत होत्या. स्वतःला परमेश्वरापासून विभक्त करणाऱ्या स्वतःमधीलच कशापासून तरी स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मीरा परमेश्वराची करुणा भाकत होत्या आणि आतून परमेश्वराची वाणी कानावर पडली. तो त्यांना म्हणत होता, तुला समग्रपणे मृत्यू कसा स्वीकारावा हे आजवर माहीत झालेले नाही.
तुझ्यामध्ये नेहमीच अशी कोणती तरी गोष्ट होती की जी हे जाणून घेऊ इच्छित होती, साक्षी होऊ पाहत होती, समजून घेऊ पाहत होती. संपूर्णतया समर्पित हो. स्वतःचा विलय कसा करायचा ते शिकून घे. तुला माझ्यापासून विलग करणारा अगदी शेवटचा अडथळा देखील भेदून टाक आणि हातचे काहीही न राखता समर्पणाचे कार्य पूर्णत्वास ने. मीरा यांची धारणा बघता बघता वैश्विक झाली होती. संपूर्ण पृथ्वी मातेसाठीच जणू परमेश्वराकडे त्या पसायदान मागत होत्या. त्या म्हणत होत्या, सारे मत्सर मावळून जाऊ देत, सारे वैमनस्य पुसले जाऊ दे, सारी भीती पळून जाऊ दे, साऱ्या शंका, सारे संशय खंडित होऊन जाऊ देत. या शहरात, या देशात, या भूतलावर सर्व हृदये तुझ्या दिव्य रूपांतरकारी प्रेमाने भरून जाऊ देत. चांगुलपणा, न्याय आणि शांती यांची सार्वभौम सत्ता जगावर असू दे. अज्ञानी अहंकारावर मात केली जावो, अंधकार प्रकाशात परिवर्तित होवो. आणि अचानक पडदा वर उचलला गेला. मीरा त्यांच्या दैनंदिनीमध्ये नोंदवतात, गेल्या काही दिवसांपेक्षा भूतकाळ अधिक जोराने पुसला जात आहे, मृतवत झाला आहे. नूतन जीवनाच्या किरणांखाली जणू काही तो पुरला गेला आहे. या वहीची काही पानं चाळत असताना मागे सहज ओझरता दृष्टिक्षेप टाकला तर त्या भूतकाळाच्या मृत्यूबद्दल माझी पुरेपूर खात्री झाली आणि मोठा भार कमी झाल्याने हलके वाटून तुझ्यापुढे, माझ्या दिव्य प्रभूपुढे मी बालकाच्या निरागसतेने, अत्यंत सरलतेने आडपडदा न ठेवता उभी राहिली आहे. परमेश्वरा, तू माझी प्रार्थना ऐकलीस. तुझ्याजवळ मी जे जे मागितले ते ते तू मला दिले आहेस. माझ्यातील मी लुप्त झाला आहे. आता फक्त तुझ्याच सेवेस वाहिलेले एक विनीत साधन तेवढे शिल्लक राहिले आहे. माझे जीवन हाती घेऊन ते तू तुझेच केले आहेस. माझी इच्छाशक्ती घेऊन ती तुझ्या इच्छाशक्तीशी जोडली आहेस. माझे प्रेम घेऊन ते तू तुझ्या प्रेमाशी एकरूप केले आहेस. माझा विचार हाती घेऊन त्याच्या जागी तू तुझी चेतना भरली आहेस. हा आश्चर्यमग्न देह आपले मस्तक विनम्र करून मौनयुक्त विनीत भक्तिभावाने तुझ्या चरणधुलीस स्पर्श करत आहे. निर्विकार शांतीमध्ये विलसणाऱ्या तुझ्याखेरीज दुसरे काहीही अस्तित्वात उरलेले नाही.
अशा रीतीने संपूर्णतः समर्पित झालेल्या मीरा यांच्याविषयी श्रीअरविंद म्हणतात, स्वतःपाशी काहीही राखून न ठेवता केलेले हे असे निःशेष समर्पण आजवर मी कोठेही पाहिलेले नाही. श्रोते हो, आज ही मालिका इथे पूर्ण होत आहे. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या भेटीचा अन्वयार्थ काय होता हा समजावून घेण्याचा जो प्रयत्न आपण केला तो श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या चरणी समर्पित करूया आणि आता इथेच थांबूया. धन्यवाद.